हे प्राचीन मंदिर पुण्यात गजबजलेल्या कोथरूडमध्ये आहे यावर तुमचा विश्वास बसेल का? नमस्कार, आपण बघत आहात Bhushan Pathak vlog. होय, अल्प परिचित असलेलं हे साधारण 300-350 वर्ष जुनं पुरातन मंदिर कोथरूडमध्ये एकलव्य कॉलेज जवळ आहे. त्याकाळी पुण्याचा विस्तार फार नव्हता. हा भाग तर गर्द वनाचा व डोंगराळ होता. स्थानिक लोक शेती करत असत. या भागात जंगली श्वापदांचा वावर सुद्धा होत असे. पुण्याजवळच्या भागात वेताळबाबा, म्हसोबा अशा अजूनही क्षेत्रपाल देवता स्थापन करण्यात आल्या. पुराणानुसार क्षेत्रपाल देवता म्हणजे क्षेत्राचं, शेताचं, वस्तीचं वाईट शक्तींपासून, श्वापदांपासून रक्षण करणारी देवता. श्री झाकोबा हे सुद्धा यातीलच एक क्षेत्रपाल देवस्थान. मंदिराचा आकार लहान असला तरी सुंदर स्थापत्यरचना आपल्याला बघावयास मिळते. दगडी चिरामध्ये बांधलेल्या या मंदिराची थोडी पडझड झालेली आहे. कळसाचा भाग थोडा पडलेला दिसतो. एखाद्या दगडी चिरेत उगवलेल्या पिंपळाच्या झाडाने आता विशाल स्वरूप धारण केलेलं दिसतं. या झाडाचा विस्तार आता संपूर्ण मंदिराभोवती झालेला दिसतो. एका अर्थी या मंदिराला एकसंध ठेवून पडझडीपासून संरक्षण देण्याचं काम हा पिंपळ वृक्ष करतोय. परंतु याच्या मुळांमुळे मंदिरास भेगा पडल्याचेही दिसते. मंदिरात पुरातन श्री झाकोबाची दगडात कोरलेली मूर्ती आहे. यक्ष या संस्कृत शब्दाला प्राकृत मराठीत जख म्हटलं जायचं. ग्रामीण भागात यक्षाला जखोबा म्हटलं जायचं. याच शब्दावरून झाकोबा हा शब्द प्रचलित झाला असावा. हनुमान जयंती दरम्यान श्री झाकोबाचा उत्सव कोथरूडमध्ये साजरा केला जातो. मंदिराच्या बाहेर दोन विरगळ दृष्टीस पडतात. साधारण 5 फूट उंची असलेल्या या विरगळांपैकी एकावर घोड्यावर बसलेला तलवारधारी वीर दिसतो, तर दुसऱ्या शिळेवर शंकराची पिंड पूजणारा वीर आणि त्यावर चंद्र आणि सूर्य कोरलेले दिसतात. म्हणजेच चंद्र सूर्याच्या अस्तित्वाएवढाच या वीराचा पराक्रम आणि अस्तित्व आढळ आहे. दाट जंगल आणि शेतीची जागा आता तेवढ्याच दाट लोकवस्तीने घेतली आहे. पण हे पुरातन झाकोबा मंदिर अजूनही जुन्या काळाची आठवण करून देतं.
खरंच ही मंदिरं आपली प्रेरणास्थानं आहेत. हा अमूल्य ठेवा आपल्याला जपायला हवा. चला पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत पुनर्मिलनाय. नवनवीन विषयांसाठी व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबून नोटिफिकेशन्स ऑन करा.